जळगाव जिल्हा संभाजी ब्रिगेड व परिवर्तनवादी चळवळीच्या कार्यकर्त्यांकडून संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीणदादा गायकवाड यांच्या प्रतिमेस दुग्धाभिषेक करून प्रवीणदादा यांच्यावर झालेला भ्याड हल्ल्याच्या आरोपींना अटक करून या घटनेची सखोल चौकशी करत कठोर कार्यवाही व्हावी अशा आशयाचे निवेदन जळगाव जिल्हाधिकारी यांना देण्यात आले. तेरा जुलै रोजी सोलापूर जिल्ह्यातील अक्कलकोट येथे गायकवाड यांच्यावर शाईफेक करून त्यांना धक्काबुक्की करण्याचा प्रयत्न करण्यात आला होता. यावेळी संभाजी ब्रिगेड प्रदेश संघटक श्याम पाटील, जिल्हाध्यक्ष तुषार सावंत, शहर कार्याध्यक्ष मयूर चौधरी, लोकसंघर्ष मोर्चाच्या अध्यक्षा प्रतिभा शिंदे यांच्यासह शेकडो कार्यकर्ते उपस्थित होते. अमळनेर तालुक्यातील टाकरखेडा येथील स्नेहल जगदीश पाटील यांची पोलीस उपनिरीक्षकपदी निवड झाल्यानंतर टाकरखेडे गावात प्रथमच आगमन होताच गावातून भव्य मिरवणूक काढण्यात आली. तसेच दुसऱ्या दिवशी संपूर्ण गावातर्फे जिल्हा परिषद मराठी शाळेत त्यांचा सत्कार सोहळा आयोजित केला होता, जेणेकरून विद्यार्थ्यांना प्रेरणा मिळेल. स्नेहलच्या कुटुंबात देशसेवेचा वारसा आहे. तिचे वडील जगदीश प्रभाकर पाटील हे महाराष्ट्र पोलीस विभागात सहाय्यक फौजदार, आजोबा प्रभाकर नारायण पाटील हे रेल्वे सुरक्षा बलातून हवालदार पदावरून निवृत्त झाले आहेत. तिचे मोठे काका अरविंद प्रभाकर पाटील हे आर्मीमधून ऑर्डिनरी कॅप्टन पदावरून निवृत्त झाले आहेत. तसेच तिचे लहान काका श्रीधर जगदीश पाटील हे बी एस एफमध्ये कार्यरत आहेत. सत्कार दरम्यान तिने आपल्या भाषणातून विद्यार्थ्यांना प्रेरणा मिळेल असे संबोधन केले. तिच्यावर सत्काराचा वर्षाव केला. आगामी काळात होणाऱ्या जळगाव जिल्हा परिषदेच्या निवडणुकीसाठी प्रारूप गटरचना चौदा जुलै रोजी जाहीर झाली असून अमळनेर तालुक्यात पाच गटांची निर्मिती करण्यात आली आहे. त्यावर एकवीस जुलैपर्यंत हरकतीसाठी मुदत देण्यात आली आहे. याआधी दोन हजार सतरा साली झालेल्या निवडणुकीत अमळनेर तालुक्यात पाचपैकी एक गट कमी होऊन चार गट झाले होते. ही मुदत संपल्यावर दोन हजार बावीस साली झालेल्या गटरचनेत पुन्हा पाच गट जाहीर झाले होते. मात्र त्यानंतर न्यायालयीन अडचणीमुळे निवडणुका स्थगित झाल्याने जिल्हा परिषदवर तीन वर्ष प्रशासक राज होते. आता सुप्रीम कोर्टाने निवडणूक घेण्याचे आदेश दिल्यानंतर होऊ घातलेल्या निवडणुकीसाठी प्रारूप गटरचना जिल्हाधिकारी यांनी जाहीर केली असून यानुसार अमळनेर तालुक्यात पुन्हा पाच गटांची निर्मिती झाली आहे. अमळनेर तालुक्यात कळमसरे, पातोंडा, दहिवद, मांडळ व जानवे असे पाच गट झाले असून साधारणपणे ऑक्टोबरमध्ये या निवडणूक होण्याचे चिन्ह आहेत. संबंधितांना एकवीस जुलैपर्यंत अमळनेर तहसीलदार यांच्याकडे गटाबाबत हरकती नोंदविता येणार आहेत.
शालेय वयातच विद्यार्थ्यांना लोकशाहीची ओळख व्हावी यासाठी अमळनेर शहरातील न्यू व्हिजन इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये स्कूल कॅप्टनसाठी प्रत्यक्ष निवडणूक घेण्यात आली. निवडणूक प्रक्रिया सुरळीत पार पडावी म्हणून निवडणूक निरीक्षक, मतदान अधिकारी, सूक्ष्म निरीक्षक यांची नेमणूक करण्यात आली. यासाठी प्रत्यक्ष मतपेट्या आणून विद्यार्थ्यांचे मतदान घेण्यात आले आहे. कॅप्टन पदासाठी शाळेतील नमन शर्मा, खुशाल उपासनी, शाहू देशमुख व विद्यार्थिनी प्रतिनिधी म्हणून मीनल पाटील, निधी पवार, समृद्धी पाटील यांनी नॉमिनेशन फॉर्म भरले होते. मतमोजणी तीन दिवसांनंतर केली जाणार आहे. त्यामुळे स्कूल कॅप्टनपदी कोण बाजी मारते याकडे लक्ष लागले. आज स्कूल कमिटीचे अध्यक्ष शीतल देशमुख व चेअरमन निलेश लांडगे यांच्या मार्गदर्शनाखाली ही निवडणूक प्रक्रिया शाळेत राबविण्यात आली. शनिवारी साने गुरुजी कन्या हायस्कूलमध्ये पुणे येथील महात्मा गांधी राजभाषा हिंदी परीक्षा घेण्यात आली. परीक्षेला एकशे पंचावन्न विद्यार्थिनी प्रविष्ट झाल्या होत्या. परीक्षेची तयारी व मार्गदर्शन हिंदी विषय शिक्षक दिलीप पाटील यांनी केले. संस्थेचे अध्यक्ष हेमकांत पाटील, सचिव संदीप घोरपडे, मुख्याध्यापिका श्रीमती अनिता बोरसे यांच्या मार्गदर्शनाखाली परीक्षा घेण्यात आल्या. जळगाव जिल्हा क्रीडा विभाग व जिल्हा फुटबॉल संघटना यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित चौसष्टावी जिल्हास्तरीय सुब्रोतो मुखर्जी फुटबॉल स्पर्धा जळगाव येथील गोदावरी अभियांत्रिकी महाविद्यालयात पार पडली. या स्पर्धेत पंधरा वर्षांखालील गटात स्वामी विवेकानंद इंटरनॅशनल स्कूलच्या विद्यार्थ्यांनी शानदार कामगिरी करत उपविजेतेपद पटकावले. त्यांनी doctor Ulhas Patil school Savda, Saint Mary school Erandol, Shanbhag high school Sawkheda यांना पराभूत करत सलग चार विजय मिळवले. अंतिम सामन्यात गतविजेता Lord Ganesha English medium school जामनेरकडून अवघ्या एक गोलच्या फरकाने पराभव स्वीकारावा लागला. या यशाबद्दल संस्थेचे अध्यक्ष नीरज अग्रवाल, मुख्याध्यापक विनोद अमृतकर, शिक्षकवृंद व क्रीडा विभागाने खेळाडूंना अभिनंदन केले आहे. अमळनेर डेपोतील वाहक भगवान साहेबराव पारधी यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार तेरा रोजी सकाळी ते अमळनेर सोनगीर बस घेऊन निघाले. वाहक सीटाखाली नेहमीप्रमाणे वृत्तपत्रांचे बंडल ठेवले होते. सकाळी साडेसात वाजता बस ही मांडळ येथे पोहोचली. पार्सल उतरवायला आलेल्या महेश नामदेव ठाकूर याने वाहकाला शिवीगाळ करत कॉलर पकडून बाहेर ओढत चापट बुक्क्यांनी मारहाण केली. ठाकूर विरुद्ध मारवड पोलिसात तक्रार करण्यात आली आहे. तपास सुनील पाटील हे करीत आहेत.
अमळनेर तालुक्यातील बांधकाम मजुरांना मंगळवारी घरगुती भांडे वाटप करण्यासाठी अमळनेर तालुक्यातील मंगरुळ येथील शिरूर रस्त्याच्या बाजूला अमळनेर कोल्ड स्टोरेज येथे बोलावले. मात्र अमळनेर तालुक्यातून विविध ठिकाणांहून आलेल्या नागरिकांची घोर फसवणूक झाली. कार्यालयीन वेळ मजुरांना दिल्यानंतर देखील सकाळी अकरा ते तीन पर्यंत दिलेल्या जागेवर कोणीच आले नव्हते. त्यानंतर मजुरांनी प्रांत कार्यालय गाठले. प्रांताधिकारी नितीन कुमार मुंडावरे यांनी हा प्रश्न त्यांच्या अखत्यारीतील प्रश्न नसला तरी त्यांनी संबंधित व्यक्तींशी संपर्क साधला असता सर्व फोन बंद होते. नंतर जिल्हाधिकारी कार्यालयाशी संपर्क साधून ठेकेदार रवींद्र ठाकरे यांच्याशी संपर्क केल्यावर त्याने तीन वाजल्याच्या नंतर वाटप सुरू करू असे प्रांत मुंडावरे यांना सांगितले. अमळनेर तालुक्यातील शेतकऱ्यांची कृषी निविष्ठा खरेदी करताना कृषी सेवा केंद्राकडून आर्थिक लूट होत असल्याचे वेळोवेळी समोर येऊनही कोणतीही कारवाई होत नसल्याने मंगरुळ येथील शेतकऱ्याने पुराव्यासह जिल्हा कृषी अधिकाऱ्यांकडे लेखी तक्रार केली आहे. मंगरुळ येथील शेतकरी रतिलाल रघुनाथ पाटील यांनी नऊ रोजी शिरूर येथील श्री गुरुदत्त कृपा कृषी सेवा केंद्र येथून विशिष्ट कृषी निविष्ठा खरेदी केली. त्याची किंमत त्यांना पंधराशे ऐंशी रुपये आकारण्यात आली. दोन दिवसांनी दुसऱ्या एका कृषी सेवा केंद्रावर तीच निविष्ठा अकराशे रुपयात उपलब्ध असल्याचे लक्षात आले. त्यामुळे पहिल्या कृषी केंद्राने त्यांच्याकडून चारशे ऐंशी रुपये जास्तीचे घेत फसवणूक केल्याचे लक्षात आल्याने त्यांनी अधिकृत पावतीसह जिल्हा कृषी अधिकारी कार्यालयाकडे लेखी तक्रार केली आहे. या जादा दराने कृषी निविष्ठा विक्री करणाऱ्या कृषी केंद्रांची चौकशी करावी व दोषी आढळल्यास त्यांचा परवाना निलंबित किंवा रद्द करावा. तसेच तालुक्यातील कृषी केंद्रांची दरसूची व प्रत्यक्ष विक्री किंमत तपासावी अशा मागण्या या तक्रारीत करण्यात आल्या आहेत. श्री गजानन महाराजांच्या कृपा आशीर्वादाने अमळगाव जळद रस्त्यावरील लता रमन हॉल येथे एक अद्वितीय आध्यात्मिक सोहळा साजरा होणार असून बुधवारी सोळा जुलै रोजी सकाळी साडेसात ते दुपारी साडेतीन या वेळेत श्री गजानन विजय ग्रंथाचे मुखोद्गत पारायण विद्याताई पडवळ यांच्या सुस्वर आवाजात होणार आहे. या मुखोद्गत वाचनातून भक्तांना श्री गजानन विजय ग्रंथातील अमोघ वचने ऐकण्याची अत्यंत दुर्मिळ संधी मिळणार आहे. कार्यक्रमाचे आयोजन श्री गजानन भक्त परिवार व समस्त ग्रामस्थ मंडळी अमळगाव यांच्या संयुक्त विद्यमाने करण्यात आले आहे. सर्व भक्तांनी उपस्थित राहून महाप्रसादाचा लाभ घ्यावा असे आवाहन आयोजकांनी केले आहे.
तापी, बोरी आणि अनेरच्या संगमावर असलेल्या अमळनेर तालुक्यातील बोहरा गावचे निम्न तापी प्रकल्पात शंभर टक्के पुनर्वसन होण्यासाठी गावकऱ्यांनी सोळा जुलै रोजी प्रांत कचेरी व आमदारांच्या घरावर मोर्चाचे आयोजन केले आहे. निम्न तापी प्रकल्पाचे सर्वेक्षण करण्यात आले ते अत्यंत चुकीचे झाले आहे. बोहरा गाव नियोजित धरणाच्या एक किलोमीटर अंतरावर आहे. तसेच तापी, बोरी आणि अनेरच्या संगमावर आहे. दोन हजार पाच ते सहा साली अतिवृष्टी झाली होती तेव्हा संपूर्ण गावाला पाण्याचा वेढा पडला होता. ग्रामस्थांनी जनावरांना सुरक्षित ठिकाणी हलवावे लागले होते. त्यावेळी धरणाचा पाया देखील बांधला गेला नव्हता. जेव्हा धरण होईल तेव्हा बोहरा गाव पूर्ण पाण्याखाली येईल. त्यामुळे तत्कालीन प्रशासन आणि लोकप्रतिनिधी यांच्याकडून गावावर अन्याय झाला आहे असे गावकऱ्यांचे म्हणणे आहे. तत्कालीन जिल्हा पुनर्वसन अधिकारी गजेंद्र पाटोळे यांनी सव्वीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी सर्व अधिकाऱ्यांसह भेट दिली तेव्हा गावाची नवीन high flood test, plot test, घरांचे संरचनात्मक ऑडिट व नवीन माती परीक्षण करण्याच्या सूचना दिल्या होत्या. परंतु तीन महिने उलटूनही त्यावर काही कारवाई झाली नाही. तसा अहवालही तयार करण्यात आला नाही. त्यामुळे गावाचे पुनर्वसन पूर्णतः होण्याबाबत आवश्यक ती कार्यवाही करावी या मागणीसाठी सोळा रोजी आमदार अनिल पाटील आणि प्रांत कचेरीवर मोर्चा काढण्यात येणार आहे. योग्य कारवाई न झाल्यास पंधरा ऑगस्ट रोजी स्वातंत्र्यदिनी ग्रामस्थ तापी, बोरी, अनेर नद्यांच्या संगमावर जलसमाधी घेण्याच्या विचारात आहेत. निखिल धनगर, दगडू पाटील, जयेश बागुल, बन्सीलाल भिल यांनी मोर्चाचे आयोजन केले आहे.